नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी एका खास व्यक्तीची खास वस्तूची ओळख करून देणार आहे आणि तो म्हणजे आहे मिसळणीचा डब्बा, जो सगळ्यांच्या म्हणजे गृहिणींच्या अगदी जवळचा असतो आणि त्याला आपल्या स्वयंपाकघरात खूप मानाचं स्थान असतं, कारण भारतीय मसाले आणि भारतीयांचं मसाले प्रेम हे खूप प्रसिद्ध आहेच. त्याबरोबर हे मसाले वापरणारे आणि गृहिणींचे हात आणि प्रत्येक घरातली त्यातली खासियत ही काहीतरी त्याच्या आवडीनिवडीप्रमाणे, खाण्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे अधोरेखित करत असते त्या डब्याला. तर हा मसाल्याचा जो डब्बा आहे त्याला मिसळणीचा डब्बा म्हणतात, तिखट मिठाचा डब्बा म्हणतात किंवा मसाला डब्बा असंही म्हणतात किंवा आणखी इतरही नावाने संबोधत असतील. पण ज्यांनी कोणी या डब्याचा शोध लावला ना त्याचं खूप खूप कौतुक, कारण हे असे सगळे रंगीबेरंगी मसाले यात भरले, ह्या असं छान छान गोल गोल वाट्या ज्यात असतात आणि असा सुंदरसा डब्बा असतो. आजकाल तर त्याचे किती नवनवीन प्रकार आले आहेत, धातूचे, प्लास्टिकचे, लाकडी, पितळी, त्यामुळे ते एकदम वेगवेगळ्या आकाराचे आहेत मुख्य म्हणजे, आणि ते इतकं आकर्षित करतात की दरवेळेला वाटतं यातला प्रत्येक डब्बा आपल्या घरात असावा आणि तो आपण वापरावा. पण हे प्रत्येक वेळी शक्य होतंच असं काही नाही आहे. त्यामुळे यावेळेला मात्र आमचा मुक्काम पोस्ट अमेरिका असल्याने इथे तर काही भांड्यांच्या दुकानाची सर तशी भारतीय भांड्यांच्या दुकानासारखी नाही आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये दिसणारा हा जो डब्बा आहे मसाल्यांचा तो थेट प्रवास करून भारतातून इथे आला आहे, त्याच्यामुळे त्याचं कौतुक आणखी जास्त आहे. आणि तसंही हा तिखट मिठाचा डब्बा स्वच्छ करणं, त्याच्यात वेगवेगळ्या रंगीबेरंगी मसाल्यांचं पावडर भरून ठेवणं, त्याकडे थोडा वेळ निरखत बसणं आणि घरातल्या सगळ्यांना असं त्याचं देखणं दर्शन घडवणं हा माझ्या आनंदाचा भाग आहेच वर्षानुवर्ष, आणि ते मला वारंवार करायला आवडतं. अगदी बेसिक रोजच्या वापरातले मसाले मी याच्यामध्ये भरलेले आहे. या व्यतिरिक्त काही पदार्थांसाठी लागणारे जे खडे मसाले वगैरे असतात ना, त्याच्यासाठी मी आणखी एका नवीन डब्याच्या शोधात आहे मिसळणीच्या, तर तो मी नक्की नवीन घेईनच. बायकांचं हे भांड्यांचं प्रेम, जिव्हाळा हे सगळ्यांना तर ज्ञात आहेच आणि ते कधीही न संपणारं सुद्धा आहे. म्हणजे नवीन काही दिसलं की त्यांना घ्यावंसंच वाटतं, ते म्हणजे जन्मजात रक्तातच असतं म्हणावं ते. स्वयंपाकघरातले हे सुंदरतेचं वेड प्रत्येक गृहिणीमध्ये असतंच असतं, त्यामुळे ती घरातल्या सगळ्यांची रसना तर तृप्त करतेच करते आणि स्वतः समाधानाने अशा छोट्या छोट्या वस्तूंवर मनापासून ती प्रेम करत असते. आणि त्यामुळे जणू काही मसाल्याच्या कमी अधिक वापराने का होईना ही संसार नावाची जी नौका आहे ती तृप्ततेने विहरत राहते. छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद आहे हा खरं तर. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. आणि बहिणीच्या हातून हे मला माझ्या घरी मिळालेलं आहे, त्यामुळे तिच्या आवडीनिवडीप्रमाणे अगदी छान वाट्यांचा आकार मस्त आहे, डब्बा खूप सुंदर आहे, तिचं घेणंच सगळ्यात खूप छान आहे, त्यामुळे तो विशेष कौतुकाचा आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला मिसळणीचा डब्बा आणि तुमच्या जवळचा आहे की नाही ते पण मला कळवा. तुमच्या घरी कुठला आहे ते पण मला सांगा. आणि भेटत राहूचे अशा छान छान रंगीबेरंगी मसाल्यांचा वापर करत छान छान पदार्थांसह. तोपर्यंत नमस्कार. Janijeyadnyakaram.